मधून उमेदवारी दाखल केलेली आहे. कुठल्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जात आहात?
जे दहा वर्षात मरडसगाव जिल्हा परिषद सर्कलचा काहीच विकास झालेला नाही. गंगाखेडच्या छोट्या आकानं अं, मरडसगाव सर्कलमध्ये फक्त वाळू तस्करी, स्वतःची घरातली गुत्तेदारी, बाकी सरपंचाला कामं कुठलेच नाहीत. सगळं घर भरायचे कामं, सगळे बोगस कामं केलेत. त्या मुद्द्यावर आम्ही ही आज अं, मरडसगाव जिल्हा परिषदची इलेक्शन लढवणार आहेत.
भाजपकडून तुम्हाला शब्द देण्यात आला होता, ऐनवेळी तुम्ही तुमची उमेदवारी डावललेली आहे. तुम्ही बंडखोरी करून राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कसं पाहताय?
भारतीय जनता पार्टीनं आमचं मत आहे की पैशाची लॉबिंग करून तिकीटं विकलेली आहेत. कारण याच्यात कधी माणूस तो पार्टीच्या कुठल्या कार्यक्रमाला आला नाही, त्याचा अजून प्रवेशसुद्धा नाही, इच्छुकच्या मुलाखतीला नाही, कुठल्याच गोष्टीला नाही. जर असा आयात तुम्हाला उमेदवार डायरेक्ट द्यायचे असतील तर मग कार्यकर्त्याला बेजार कशाला करता? सरळ बी जे पीनं हेच करत जावं, पैसे घेत जावं आणि तिकीटं वाटत जावं.
कसं तगडं आव्हान असणार आहे, स्वतः आमदाराचं बारीक लक्ष असणार आहे तुमच्या सर्कलवर.
आमच्यासोबत युवकांची ताकद आहे, ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे आणि त्या सगळ्या गोष्टीवर आणि जे दहा वर्षातले यायचे कांड आहेत ह्या सगळ्या गोष्टीवर नक्कीच मला मतदार आशीर्वाद देतील आणि चांगल्या मतानं मला मरडसगाव जिल्हा परिषदमधून निवडून देतील.
छोटा आका आणि मोठा आका काय नेमकं?
आता ते महाराष्ट्रालाच माहीत आहे, सांगायची काय गरज नाही. चला.